हाय, चला इकडं तुम्ही म्हणसाल तर इकडं आणून ठेवले कुरडया, भातवड्या, जी काय ऑर्डरची आहे तर ती करून बनवून. आणि इकडं हो का शुभ्रा, काय करते तू? तुम्ही म्हणसाल काय काढलंय, तर स्वच्छता. स्वच्छता महत्वाची आहे. अगोदर आपण काही बिझनेस किंवा काय करायचं, आता लोणचं विकायचं म्हणलं हा एक थोडक्यात बिझनेसच आहे. एक 4 महिन्याचा, 2, 4 पण नाही, 2च महिने आंबे असतात. आंबे आलेत आता, आणायचं नियोजन आहे. आणलेले फोडून आता लोणचं बनवायचे. पण अगोदर म्हणलं तुम्ही बघा छान असे मी सामान घेऊन आली, वाट्या कप छान असे घासून धुवून लावले ते. इकडं दुसरे कप आहेत. आणि ही जी भरणे आहेत ना, ही सगळ्या पुसून लावल्यात. तुम्ही म्हणसान घासल्यात, कारण ही पण जी डबे आहेत ना आपले तेलाचे, पिठाचे, ती पण घासून धुवून लावले. परत आंबे पिकलेले तुम्हाला मी दाखवते, एकच मिनिट. जी आंबा आणलाय ना लोणच्याचा, ती पिकलाय का नाही, पाड आलाय का नाही, ही पण तुम्हाला प्रूफ आहे. ह्याच्यात आंबे आणलेत मी. त्या ताई म्हणले असू दे, दाखव अस्मिता. हे बघा, हे आंबा आहे तो पाडाचा आंबा. पाड आलेला आंबा असतं ना, त्याचं लोणचं म्हणजे कसं असतं, एक तरी पाडाचा आंबा सापडला पाहिजे, त्यावेळेस मग आपल्याला लोणचं बनवता येतं, करता येतं. अजून मला किचन वाटा, तिकडं मिक्सर धुतला, गॅस ही खालचं सगळं घासून पुसून भरून ठेवलंय, ती तेवढं घासून पुसलंय सकाळनं रिकामं करून. आणि ही तुम्ही म्हणसाल, थांबा एक मिनटं, मागच्या कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते. हे बघा. असं जाळ्या ही वगैरे सगळं काढून असं चकाचक घासून धुवून घेतले, जेणेकरून पदार्थ जे आपले आहेत ती चकाचक राहावं. सगळं काढलंय, सगळं काहीच नाही ठेवलं. आणि इकडं असं, इकडं तुम्ही आधी तर व्हिडिओत बघितलंच असेल कसं होतं, आणि आता असं ठेवले. ते आहे साखरेची पिशवी. झोप शुभ्रा लावे. हे का लावू दे आता, काही इलाज नाही. इकडं हे फ्रीजमध्ये सगळं सामान, काल टरबुजं दिली ती मम्मींनी, ताक एका बाटलीत, एकात स्प्राईट, एकात काय काय खायचं प्यायचं सामान आहे. ते असं फ्रीज पण सगळा त्या दिवशीच मी पुसून घेतला, घासून घेतला होता. आज फक्त पुसून व्यवस्थित लावलं सामान. स्वयंपाक वगैरे भाकरी केल्या आईंनी, मी केली छान अशी तिकडून आणलेली मुगाची भाजी. इकडं असं चेंज केलं, अगोदर इथं रॅक होतं आणि तिकडं ती होतं, पण आता मी असं चेंज केलंय. आपल्या नवीन कप बशा पण आणल्या, ही तिकडून मम्मीकडनंच आणल्यात. हे बघा, ही घासून म्हणलं बाहेर जर नेल्या ना तर फुटायची शक्यता असते, त्याच्यामुळे इथंच बेसिंगमध्ये घासून पलीकडं वाळवून सकाळी अगोदर उठल्या उठल्या एक पाळा भांडी घासली, ही सगळं चकाचक घासलं आणि असं ठेवलं. आता ही सगळी भांडी घासायची, सगळा राडा आवरायचा आणि मग आपल्याला पाट्यावरती सामान वाटून. ही सकाळी घासलेली भांडी पलटी मारली तिकडं.
झालं परत इकडं परत कुरडया भातवड्या आहेत ते थोड्या. नाही झाला आता भांड्याचा राडा. शुभ्रा तिथं मधी मधी एवढे सगळी भांडी घासाय काढल्या, तर असू द्या, घेते भांडी घासून. व्हिडिओ पण येईल तुम्हाला. कसं लय काम आलं, लय लोड आलाय. रानातलं कांदं काढायचंय व्हायलंच, आंबे लोणचं बनवायचंय व्हायलंच, ऑर्डरी आलेल्या. परत अजून ही आमचं ही पण असतं, सोमवारी आंबील आणि शुक्रवारी जत्रा आहे आमची यात्रा, तर त्याला पण ती यात्रेला करावं लागतं आणि स्वच्छता पण, म्हणून मग आपलं चाललंय. चला, मी अर्धी भांडी. तुम्ही म्हणता बांगडी, काचेची बांगडी आणली आहे गोड छान असा, पण ती हे काय होते फुटतोय, त्याच्यामुळे काढून ठेवलाय. असं धाड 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 वाजतंय सगळं तिथं रॅकमध्ये. म्हणून आता भांडी घासायची छान पैकी. नको येऊ इकडे शुभ्रा. शुभ्रा, आंघोळ करून आली तू. जा आजीकडे तू जा. शुभ्राने आंघोळ केली आहे. शुभ्रा चाललाय अजून दोन पावडर वगैरे. तोपर्यंत झाली भांडी. आता बस 12:30 1 वाजत आली. भांडी घासायची झाली. वाकळा पण धुवून आहे मी पिळून टाकल्या. ते असं सगळं एक नाही काढलंय, बेलणं, तवा, पळपूट, चाकू, चमचा, पळी सगळं. आता दोन तीन भाजीची एक कढई, दुधाचं एक भगुलं आणि शेंगदाण्याच्या कुटाचं एक मिक्सरचं भांडं एवढंच घासायचं राहिले. ती बी आता एवढं डबं घासायचं झालं ना, बारकी झाली सगळी घासून, मोठी राहिले ती पण आता घासून होत्यालच. स्वच्छता पण लावली पाहिजे आणि मग आपण करणार आहे आपल्या लोणच्याला सुरुवात मस्तपैकी. डब्बा धडाम धडाम धडाम. हे डबं सगळं रिकामं केलं. सांडगे वगैरे जे आहेत ना ऑर्डरचे, ती सगळं काढून ठेवलं. ती एक डब्बा निघ नाही. रिकामी करून घासायचं चालले. तर घासते, धुते आणि लावते छान असं रॅकला. तुम्हाला किचन एकदा झालं ना चकाचक आपलं, की परत अजून दाखवेल व्हिडिओत की कसं झालं चकाचक. जागा पण चेंज केल्या मी. तर असू द्या, बाय सगळ्यांना. चला, लय म्हणजे लय काम आहे अजून. आता वाजल्या 2 दुपारच्या. सकाळपासून भांडी घासून घासून आता तिथपर्यंत आहे तो का निमी वस्त्री गच भरली, तिकडं बाजार ठेवलाय भरून. हीच झालं पार. 8 दिवसाचं कडता निघल्यानं झालंय मला तर, म्हणजे 8 दिवसाचं काम एकच दिवसात. तुम्ही म्हणसान तर सगळं आई धुतेत कपडे, त्यांनी भाकरी केल्या, कपडे धुतली, माझं तेवढं काम केलं. आणि इकडं बघा तुम्हाला तर दावलंय, तुम्ही म्हणसान इकडं. आणि छान असं घरगुती दही, घरगुती दही तुम्ही म्हणसान तर विरजण आणले मी. हा कसलं भारी आहे. आमची तिथं गंगूआजी आहे, तुम्हाला व्हिडिओत दाखवली असं नाही, व्हिडिओत नव्हते त्या. त्यांच्याकडून दही आणि ताक, ताक आणले छबाताईच्यातनं. छबाताई म्हणजे ती आंबे ज्यांच्यातून आणल्यात ना त्यांच्यातनं. एका ताक बरंच घेऊन आली मी. खरबूज आणले, तुम्हाला दाखवलं. तर कसं वाटतंय हो का चकाचक. असं रिकामच घर पाहिजे. <laughs> आई म्हणते रिकामच घर पाहिजे, एवढी भांडी नको. आणि मग आपल्याला पदार्थ वगैरे बनवायचं असतात त्यावेळेस काय करायचं? सगळे अक्का रॅकनं रॅक येतं त्यावेळेस, पण खाली डबं सोडलं तर डबं पण म्हणजे भरून ठेवलेलं असतं ना शंकरपाळ्या वगैरे, ती पण मग एक दिवसा दोन दिवसाला दोन तीन दोन तीन डबं सारखं घासून होते. तर तरी आमची भांडी ह्या वर्षी एवढी धुरळा फुफुटा नव्हता, चुळली की लगेच निघली, कारण की वापर झालता ना त्याचा दिवाळीत, आता उन्हाळ कामात, आता लोणच्या सगळीकडे वापर होईल. आणि लोणच्याची बरणी कुठे ठेवली बरं मी? इथं गेल्या वर्षीचं लोणचं दाखवते तुम्हाला. मगाशी मी मम्मीने दिलं तर मूग, त्या मुगाची भाजी बनवली होती, मग ती पातळ भाजी खाऊ वाटेना म्हणून तुम्हाला लोणचं दाखवते. एकच मिनिट. खराब वगैरे होतं का नाही असं प्रूफ तुम्ही म्हणता. आणि खरंच हे लोणचं मी ना प्रूफसाठी ठेवले. बघा. कसलं लोणचं आहे बघा, कसं वाटतंय तुम्हाला? एवढं भरणीत आहे, असं भरणीत आहे, तुम्हाला दाखवते एक मिनिट. बघा, ही म्हणजे खालचं लोणचं राहिलेलं आहे. कसं आहे नुसतं बघायला रसरशीत एकदम छान असं. फोडीच त्याच्या बघा कसले तर. बघा, तुम्हाला कळेल ह्याच्यावरनं खराब झालंय का नाही. भरणी पण तुम्ही ही तुपाची भरणी आणली, त्याच्यात भरून ठेवले लोणचं, दुसरे भरणी. आणि इकडं अशी भांडी घासून झाल्यात. आता चकाचक लावून घेते छान अशी पुसून. तर बघाच तुम्ही कसं काय काम करतो पटापट पटापट.